केलं तर आता तुम्हाला मगाशी आख्या, मला फक्त ते पद्धतीने कागदपत्र तुमनं करा. ही जागा एक महिन्याने आत्मनावावर आपण करू आणि तुमनं कुपनं जातीनं दाखलं, काही कुठलाही प्रश्न असेल त्याच्यासाठी पहिलं तुम्हाला कागदपत्र करणं महत्वानं असं. आपण कागदपत्र जर ना कर्या तर अवघड होईल. आणि परत एक मै मागचे 6 महिन्यापूर्वी एक निर्णय असा घेणं की जे आईबाप मुलासला पाठवत नसेल यासाल दोन दोन दिवस जेलमा घालवानी माना प्लॅनिंग. मग तो आपला समाज असू ना तर कोणी बी असो. माय आणि बाप जर पोरासना लाड करीन ऊस तोडीन ईट भट्टीला ले जातात तर त्यासाला मला वाटतं माईला ना बसला अर्धा अर्धा तास ना रिमांड तरी काढल्या पाहिजे. म्हणजे कम से कम ते अडाणी पोरं बी अडाणी होईल.
ना ना, खरा असं.
का की शिक्षण शिवाय पर्याय ना. तुम ऊसच तोडणी, पोरासही ऊसच तोडणी, आपण मासं धरणी, त्यासही मासं धरणी, विटाच थापणी का आपण काहीतरी बदल झाल्या पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का यासाला शिक्षणासाठी किती अडचणी वनेल्यात. शाळेने बाहेर बशी शिकण्यात पण आखे देशला संविधान दिलं त्याचं आज. ते संविधाननी गरज हक ना सर्वासला आज. आज तसं मग ना त्यासनी सारखं आपण करू शकतो, पण एखादा तहसीलदार, एखादा कलेक्टर, साधा तलाठी, ग्रामसेवक तो होऊ शकत का ना आपलं पोरं? आणि ऑलरेडी आपलं आरक्षण असं, राखीव जागा असं, पण आपण शिकतच ना. आज जर तुम्ही शिकण्यात काही गोष्टी जर करे तर मला येणारा भविष्य तुमच्या हातमा असं ना. त्याण्यासाठी आपण करा. आणि मुलासला शिकवा, लहान पोरासला लहानपणीच वळणं लावा, त्यासला शाळेमध्ये लावा. आपण आपली परिस्थिती बदला. का की बऱ्याचशा ठिकाणी काय अजूनही बी आपले पाचाट झोपड्याच असत, अजूनही मातीनं भेंड, अजूनही आपल्या पाचाटही भेटायना. आता पाचाटनी कुट्टी करीत ते लोक वावरसमा टाकत, ते देत ना. खूप काय आपल्याला या अडचणी पण आपल्याला. हा, जे भाऊना चांगला भाऊ, आता कोणी मोठा नोकरीला, कोणी मोठाला मुकादमत, कोणी कंपनीमत, या कोणी मोठाला अधिकारी असत आपल्या समाजामत. पण येसं का कर्या, हे बी पुढं घेत, पण हे मागं वळी जोतणार आहेत, का जाना जोत रेत? त्यासला वाटतं की मानी पाठ मला ना दिस, मग ते बी मागं ना जोत रेत. पण माना म्हणणं का की तुम्ही जर समाजात जन्म घेतला, ज्या भिल्ल समाजामध्ये, त्या समाजाला धरून तुम्ही पुढे गेलेला आहेत, ज्या आरक्षणामुळे तुम्ही पुढे गेलेला आहेत, तर तुम्ही आज त्या खुर्चीवर बसलेले आहे व ज्या पदावर आहेत, तुम्ही बी मागच्यांसाठी विचार करा. या जे आपले कर्मचारी आहेत, या अजिबात विचारच करत ना. जो कलेक्टर व्हाय ना, तो तिकडं शिकत, त्यानं पोरं तिकडंच. या परंपरा बी कमी व्हावं लागणार. भाषा, आपली भाषा बदली जाय, काहीसला भिल भाषा जे आहे ना, काही गोष्टी मग सर्व बदल होई जायला. असं मनी माना म्हणणं आहे की आपण आदिवासी भिल्ल समाजामध्ये जन्म गेलं तर आपण ह्या गोष्टीवर लक्ष देणं काम असं आपल्याला. आणि जो पुढं नोकरीला यायला जायला तर त्यानं बी ना काहीतरी आपल्या समाजाकडे मागं वळी जुल्या पाहिजे. माना भाऊबंदत, माना पाहुणं रावळत, या सगळं आपण लक्ष दिलं पाहिजे. जो पुण्याला तिकडं सर्व्हिसला गया का, तो तिकडं जागा घेईन, बंगला घेईन, तिकडंच राहील. तो इकडं तुम्ही कसं बी मारा जागा, बरोबर का ना? या गोष्टी बऱ्याचशा ठिकाणी जुईना मी.